Good morning student. मागील तासामध्ये आपण सार्वजनिक उत्पन्नाची साधने पाहत असताना पहिलं सार्वजनिक उत्पन्नाचं साधन पाहिलं, ते म्हणजे कर, टॅक्स. दुसरं उत्पन्नाचं साधन पाहिलं, दुसरं सार्वजनिक उत्पन्नाचं साधन पाहिलं, ते म्हणजे फीस, शुल्क. आणि तिसरं उत्पन्नाचं साधन आपण पाहत होतो ते म्हणजे बेटरमेंट टॅक्स, सुधारणा कर. तर ज्या करामुळे स्थानिक मालमत्ता व स्थानिक मालमत्तेचे मूल्यही वाढते अशा करांना सुधारणा कर असे म्हणतात. ज्या करांमुळे स्थानिक मालमत्ता व स्थानिक मालमत्तेचे मूल्यही वाढते त्या करांना सुधारणा कर असे म्हणतात. तर या कराचे वैशिष्ट्य म्हणजे हा कर स्थानिक लोकांना फायदा करून देतो, स्थानिक लोकांच्या फायद्याचा असतो. आणि दुसरं म्हणजे या करामुळे परिसरातील जागेच्या किमती वाढतात व परिसरातील घरांचे भाडे वाढते, रेंट वाढते. तर यामध्ये आपण कर आणि सुधारणा कर यामध्ये काय फरक आहे आणि काय साम्य आहे हे पाहिलं होतं. कर आणि सुधारणा कर यामध्ये एक साम्य आहे, ते म्हणजे दोन्ही सक्तीचे असतात. सरकारने ते आकारल्यानंतर सरकार ते सक्तीने वसूल करते. तसंच कर आणि सुधारणा कर यामध्ये काय फरक आहे, तर कर रकमेचा वापर व्यापक समाजहितासाठी केला जातो, तर सुधारणा कराचा वापर स्थानिक सुधारणासाठी केला जातो. करामुळे भौतिक मालमत्ता निर्माण होईलच असं नाही, परंतु सुधारणा करामुळे स्थानिक भौतिक मालमत्ता निर्माण होते. आणि तिसरा फरक पाहिला होता, कर भरणाऱ्याला सरकारी सुधारणांचा लाभ होतोच असं नाही, परंतु सुधारणा कर भरणाऱ्याला सरकारी सुधारणांचा लाभ झालेला असतो. आता या तासामध्ये आपल्याला जे पाहायचं आहे ते म्हणजे सुधारणा कर आणि किंमत यामध्ये काय साम्य आहे. सुधारणा कर आणि किंमत काय साम्य आहे, कारण काही वेळा सुधारणा कर आणि किंमत हे सारखेच वाटतात, म्हणून त्या सुधारणा करामध्ये आणि किमतीमध्ये काय फरक आहे ते आपल्याला पाहायचं आहे. आता दोन्हीमध्ये साम्य जे आहे ते म्हणजे सेवा किंवा वस्तू घेणाऱ्याला किंमत द्यावी लागते. सरकारी उद्योगधंद्यामध्ये ज्या सेवा किंवा ज्या वस्तू निर्माण होतात त्या सेवा किंवा वस्तू विकत घेणाऱ्याला ती वस्तू किंवा सेवा विकत घेण्यासाठी किंमत द्यावी लागते. तसेच सुधारणा, सरकारने ज्या सुधारणा निर्माण केलेल्या आहेत, ज्या प्रशासकीय सुधारणा केलेल्या आहेत, त्या सुधारणा विकत घेणाऱ्याला, त्या सुधारणांचा लाभ घेणाऱ्याला सुधारणा कर द्यावा लागतो. म्हणजे पहा, सरकारी उद्योगधंद्यामध्ये ज्या वस्तू व सेवा निर्माण झालेल्या आहेत त्या विकत घेण्यासाठी व्यक्तीला किंमत द्यावी लागते. तसंच स्थानिक पातळीवर सरकारने ज्या सुधारणा केलेल्या आहेत त्या सुधारणांचा लाभ विकत घेण्यासाठी लोकांना एक प्रकारे सुधारणा कर द्यावा लागतो, म्हणजेच त्याची किंमत द्यावी लागते. म्हणजे थोडक्यात वस्तू किंवा सेवा विकत घेणाऱ्याला जसं किंमत द्यावी लागते त्याचप्रमाणे सुधारणा विकत घेणाऱ्याला सुधारणा कर द्यावा लागतो. म्हणून सुधारणा कर आणि किंमत यामध्ये एक प्रकारचं साम्य आपल्याला दिसून येतं. आणि या उलट सुधारणा कर आणि किंमत यामध्ये काय फरक आहे, तर किंमत ही ऐच्छिक असते. किंमत ही ऐच्छिक असते, ती वस्तू किंवा सेवा विकत घेणाऱ्याची इच्छा असेल तरच त्याला ते द्यावं लागतं. म्हणजेच सुधारणा म्हणजेच त्या ठिकाणी काय असतं, किंमत ही ऐच्छिक असते, परंतु सुधारणा कर मात्र अनिवार्य असतो, कारण सुधारणा कर आकारल्यानंतर त्या भागातील लोकांना तो कर द्यावाच लागतो. म्हणजे थोडक्यात किंमत ही ऐच्छिक असते तर सुधारणा कर हा अनिवार्य असतो. म्हणून सुधारणा कर आणि किंमत यामध्ये जो फरक आहे तो फरक म्हणजे किंमत ही ऐच्छिक असते तर सुधारणा कर हा अनिवार्य असतो. या ठिकाणी आपण सुधारणा कर आणि किंमत यामधील फरक अभ्यासलेला आहे. आता आपण सार्वजनिक उत्पन्नाचं चौथं साधन पाहणार आहोत, ते म्हणजे सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारे उत्पन्न. त्यालाच किंमत किंवा मूल्य असेही म्हणता येईल. सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारं उत्पन्न किंवा सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारी किंमत किंवा सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारं मूल्य. तर पहा, किंमत म्हणजे काय? सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारं उत्पन्न किंवा किंमत. तर किंमत म्हणजे काय याचा अर्थ आपल्याला माहीत असला पाहिजे. अर्थशास्त्रामध्ये उत्पन्न याचा अर्थ वेगळा आहे, किंमत याचा अर्थ वेगळा आहे आणि मूल्य याचाही अर्थ वेगळा आहे. पण या ठिकाणी आपण सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारं उत्पन्न, सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारी किंमत आणि सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारं मूल्य हे तीनही शब्द एकाच अर्थाने वापरणार आहोत. मग सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारी किंमत म्हणजे काय? तर सुरुवातीला किमतीचा अर्थ पाहूया. किंमत म्हणजे पैशात दिला जाणारा मोबदला. किंमत म्हणजे काय? एखाद्या वस्तू किंवा सेवेचा पैशामध्ये दिला जाणारा मोबदला, त्याला म्हणतात किंमत. म्हणून सार्वजनिक उपक्रमापासून ज्या वस्तू किंवा सेवा निर्माण केल्या जातात त्या वस्तू किंवा सेवा विकत घेणारी व्यक्ती त्या सार्वजनिक उपक्रमामध्ये निर्माण झालेल्या वस्तू किंवा सेवांचा मोबदला हा पैशात देते. म्हणून सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारी किंमत म्हणजे सार्वजनिक उपक्रमाला वस्तू व सेवा निर्माण केल्यावर त्या वस्तू व सेवा विक्री करून जे पैसे मिळतात, जे पैशामध्ये मोबदला मिळतो त्याला किंमत असे म्हणतात. तर सार्वजनिक उपक्रम स्थापन करण्यामागचे काय उद्देश आहेत? सार्वजनिक उपक्रमापासून उत्पन्न मिळविण्यामागचे काय उद्देश आहेत? तर ते तीन उद्देश आहेत. ते तीन उद्देश म्हणजे सरकार सार्वजनिक उपक्रम का सुरू करते? तर सरकारला लोकहितासाठी सार्वजनिक उपक्रम सुरू करावे लागतात. ज्या उपक्रमामध्ये खाजगी व्यक्ती पैसा गुंतवत नाहीत, जे उपक्रम खाजगी व्यक्ती सुरू करीत नाहीत आणि चालवत नाहीत, असे उपक्रम जनतेच्या कल्याणासाठी, लोकहितासाठी कुणीतरी सुरू केले पाहिजे, तर ते उपक्रम सरकार सुरू करीत असते. म्हणून सार्वजनिक उपक्रम निर्माण करण्यामागचा उद्देश हा लोकहित साध्य करणे हा असतो. दुसरा उद्देश औद्योगिकरणाला चालना देणे. सरकार असे उपक्रम, असे उद्योग सुरू करतं की त्या उद्योगाद्वारे औद्योगिकरणाला चालना मिळते. उदाहरणार्थ लोखंड व पोलाद उद्योग, असे उद्योग जर देशामध्ये निर्माण झाले तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर औद्योगिकरणाला चालना मिळू शकते. म्हणून देशामध्ये औद्योगिकरणाला चालना मिळावी यासाठी आधारभूत संरचना निर्माण करणारे उद्योग हे सरकारद्वारे निर्माण केले जातात, स्थापन केले जातात. त्यामुळे सार्वजनिक उपक्रम निर्माण करण्यामागचा दुसरा उद्देश असतो तो म्हणजे औद्योगिकरणाला चालना देणे. त्यानंतर तिसरा उद्देश असतो तो म्हणजे आर्थिक विकासाला गती देणे. सरकार देशातील आर्थिक विकासाला गती देण्यासाठी सरकारद्वारे सार्वजनिक उपक्रम निर्माण करते. म्हणून लोकहित साध्य करण्यासाठी, औद्योगिकरणाला चालना देण्यासाठी आणि आर्थिक विकासाला गती देण्यासाठी सार्वजनिक उपक्रम स्थापन केले जातात. त्यानंतर या सार्वजनिक उपक्रमाची उदाहरणं आपण जर पाहिली तर त्यामध्ये वीज निर्मिती असेल, वीज निर्मितीचा प्रकल्प असेल, पाणी पुरवठ्याचा प्रकल्प असेल, टपाल व्यवस्था असेल, रेल्वे सेवा असेल, बस सेवा असेल, गॅस सेवा असेल, लोखंड व पोलाद उद्योग असतील किंवा अभियांत्रिकी उद्योग असेल, पेट्रोल उद्योग असेल, असे उद्योग सरकार त्या ठिकाणी स्वतः स्थापन करतं, स्वतः या उद्योगामधून वस्तू व सेवा निर्माण करण्याचा प्रयत्न करतं आणि ह्या वस्तू व सेवा सवलतीच्या दरामध्ये जनतेला पुरविण्याचा प्रयत्न करतो. यामागचा एवढाच उद्देश असतो की नफा कमविणे हा उद्देश नसतो, तर या उपक्रमामधून ज्या काही वस्तू व सेवा निर्माण केल्या जातात त्यासाठी जो खर्च आलेला असतो तो खर्च भरून निघावा एवढीच सरकारची अपेक्षा असते. म्हणून सरकार अशा सार्वजनिक उपक्रमामधून ज्या काही वस्तू आणि सेवा निर्माण होतात त्या सेवांच्या किमती वाढवू शकतं, परंतु वाढवत नाही. कारण या उपक्रमामधून नफा मिळविणे हा उद्देश नसतो, तर या उपक्रमामधून जे काही उत्पादन केलं जातं, ज्या काही सेवा निर्माण केल्या जातात त्या सेवाचा खर्च भरून निघावा एवढीच सरकारची अपेक्षा असते. म्हणून सरकार सार्वजनिक उपक्रम चालवित असताना सार्वजनिक उपक्रमामधील वस्तू किंवा सेवांच्या किमती ह्या अल्प ठेवीत असतात, कारण त्यामधून जनहित साध्य करण्याचा प्रयत्न केला जातो, त्यामधून औद्योगिकरणाला चालना देण्यासाठी प्रयत्न केला जातो, त्यामधून आर्थिक विकासाला गती देण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारे उत्पन्न हे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावे लागते. मग आता सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारं उत्पन्न जे आहे त्यामध्ये ते अधिक समजावून घेण्यासाठी आपण किंमत आणि सार्वजनिक उत्पन्नापासून जी किंमत मिळते ती किंमत आणि कर यातील फरक पाहूया. सार्वजनिक उपक्रमामध्ये ज्या वस्तू आणि सेवा निर्माण होतात त्या विक्री करून जी किंमत प्राप्त होते ती किंमत आणि कर यामध्ये काय फरक आहे? तर किंमत ही ऐच्छिक असते, ती वस्तू किंवा सेवा विकत घेणाऱ्यालाच ती द्यावी लागते. ती विकत घेण्याची इच्छा नसेल तर त्याला किंमत द्यावी लागत नाही, परंतु कर मात्र सक्तीचे असतात. किंमत ही ऐच्छिक असते पण कर मात्र सक्तीचे असतात, सरकारने आकारल्यानंतर ते द्यावेच लागतात. त्यानंतर किंमत देणाऱ्याला संबंधित वस्तू किंवा सेवेचा लाभ होत असतो, म्हणजे किमतीचा संबंध हा लाभाशी असतो. किंमत देणाऱ्याला लाभ होतोच, परंतु कर देणाऱ्याला लाभ होतोच असं नाही. कराचा संबंध लाभाशी नसतो. त्यानंतर किंमत देणाऱ्याला लाभाच्या प्रमाणात किंमत द्यावी लागते, परंतु कर देणाऱ्याला लाभाच्या संदर्भात कर द्यावा लागत नाही, कारण कर हा उत्पन्नाच्या प्रमाणात दिला जातो, परंतु किंमत मात्र जेवढा लाभ होतो तेवढ्याच प्रमाणात द्यावी लागते. उदाहरणार्थ विजेचा लाभ, तुम्ही जर वीज कमी वापरली तर कमी किंमत द्यावी लागते, कमी वीज बिल द्यावं लागतं, म्हणजे लाभाच्या प्रमाणात वीज बिल द्यावं लागतं. आणि या उलट उत्पन्न तुमचं जास्त असेल तर कर जास्त द्यावा लागतो, उत्पन्न कमी असेल तर कमी कर द्यावा लागतो. म्हणजे कराचा मात्र त्या ठिकाणी लाभाशी संबंध नसतो. अशा ठिकाणी आपण या ठिकाणी आपण सार्वजनिक उत्पन्नापासून मिळणारे उत्पन्न किंवा किंमत आणि कर यामध्ये काय फरक आहे हे समजावून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.